बाय. नागपंचमीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आता वाजलेले आहे सात, सातला सकाळची शाळा होती लेकरांना. शुक्रवार पंचमीमुळं सकाळची शाळा होती, त्याच्यामुळे शाळेत गेली आज लेकरं. तर आणि आम्ही पण घरीच आहे. बघा मी काय काय नटले, हे कानातलं घेतले काल, छान दिसते का? कालच्या व्हिडिओमध्ये सांगितले वाटते कदाचित, छान दिसते का सांगा. नेपलेन लावली, अजून काय मेन म्हणजे महत्त्वाचं राहील. बघा मेहंदी काढली, मी कशी मेहंदी काढली, छान दिसते का मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. काढली आपली एडी वाकडी काय म्हणतात येत नाही, पण हे आपलं हे असलं ठिपकं ठरलेलं आहे पंचमीचं, नियमाचं ठरलेलं आहे. जे दुसरी नाही आली तर नाही, ही अशी मी काढत असते आणि एकच नंबर दिसते मला माहिती आहे. हे असल्या नाजूक साजूक डिझाईनपेक्षा ही एक नंबर दिसते आपली रफ अँड टफ. तर जाऊ द्या चला. रात्री मला नेमकी बारा वाजता साडेबारा वाजता एक वाजता असली भूक लागली होती ना, असलं पोटात कावळं ओरडत होतं ना, उपासाचं खाल्लं होतं पण काय दमच निघाना गेलता. नाही उठून खाल्लं, पचत नाही मला बाराच्या नंतर खाल्लेलं कधीच पचत नाही, ती सवयच नाही रातचं भूतावाने खायची. आणि मग तशीच झोपले, परत मग सकाळचं लवकर उठले आता. तर बघा आमच्या मायाने किती छान छान चपात्या बनवल्या होत्या बघा. मला लई कंटाळा आला होता, त्याच्यामुळे मी काय शिरले नाही स्वयंपाकात. ही बघा आमच्या मायाने बनवली चपाती, ते बघा किती छान अशा एकदम गोल गरगरीत एकदम मस्त झालं. दोनच होत्या, रात्री बनवल्या होत्या तिच्या पप्पाला आणि शंभूला, दोघांचा नव्हता ना उपास, त्याच्यामुळे त्या दोघांपुरत्या बनवल्या होत्या उपासाला, हे आपलं खायला. आणि आम्हाला काय भगरीचा भात बनवलेला होता, मी चार वाजताच बनवला होता, मग तोच खाल्ला. तर चला मी आज गाऊन का घातली, आता मला स्वयंपाक करायचा आणि लय उशीर झाला, ह्यांना डबा करायचा, त्याच्यामुळे तात्पुरती म्हणलं गाऊनच राहू द्यावं, नंतर डबा केल्यावर साडी घालायची. तर चला अजून पुढचा काय व्हिडिओ ते होईन ते टाकते. आणि हा व्हिडिओ जरा उशिरा उशिरा येते बरं का, काय होतं ना नीट नसतं माझ्यात, नीट संपत लेकरं उडवतात. आता एक सकाळी अपलोड केलेला आहे, आता हा व्हिडिओ उद्या पडेल का संध्याकाळी पण काय सांगता येत नाही, पण तरी पण बघा तुम्ही कंटिन्यू. चला बाय. हाय सगळ्यांना नमस्कार. तर बघा सगळं काम बिम आवरलं, आता दुपारच्या वाजल्या चार, जरा उशीर झाला काम आवरायला. घरी असल्यावर इतकं धुणं होतं ना, लय धुणं होतं, शाळेतले कपडे परत घरचं काय जास्त कमी. सकाळी मी पटकन उठून लवकर सातला स्वयंपाक झाला होता माझा, कारण शे शाळेत जायचं होतं पोरांना, सकाळचं शाळा होती आणि ह्यांना पण डबा करायचा होता. म्हणलं सकाळ सकाळ पोळ्याच्या नादी लागायला नको, आपला सरधोपट नाश्ता आणि भाजी भाकर चपाती काय असेल ती बनवावं. तर चपाती मटकी बनवली होती आणि परत खिचडी भात बनवलेला इथं नाश्त्याला मागाशी. आणि आत्ता इथं घातली बघा हरभऱ्याची डाळ, म्हणजे पुरण पुरणपोळी बनवायला डाळ घातलेली. इथं बघा ही अशी डाळ घातलेली आणि किती घातलेली, पावशेर घातलेली. पावशेर का घातली, शंभू खात नाही, माया खात नाही, शंभूचे पप्पा आणि मीच खातोय. फक्त शंभू खातो थोडी थोडी, मायाला बी दम देऊन चारावं लागते तवा खात्यात, कारण शिकलं पाहिजे ना खायला, कुठलं बी अन्न असेल तर खाल्लं पाहिजे. तसं तर माझे लेकरं काही असो, वाळ्या भाकरी असो, शिळ्या चपात्या असो, शिळ्या भाकरी असो, चटणी भाकर खात्यात. त्यांना जास्तीत जास्त चटणी भाकर जास्त आवडते आवडते. शंभूला तर लय आवडते चटणी भाकर. भात असो काय असो खात्यात, तसं काय नाही, पण जास्त गोड पदार्थ नका म्हणतात, असं आहे. तिखट काय असू द्या. तर बघा घातली डाळ शिजायला. इथं काय आहे, बडीशेप आहे, इथं विलायची, सुंठ, सुंठ आहे सुंठ. आणि मी इथं घेतलेले देवपूजा करायला. देवपूजा करून घेते, हळदी कुंकू आणि सगळं. टी व्हीचा तर काय इलेवाट लागली, काय मोतूर लागलाय, कसा ह्याचा मोतूर बडवलाय टी व्हीचा. तर काय करायचं, बिघडली अक्का डिस्प्ले गेलेला, एवढा अर्धा गेला होता. बघत होतो आरमळत तरमळत अर्ध्यातनं का होईना जीव काय म्हणतात ना, कासावीशी जीव असं वाकू वाकू बघू बघू कळत होतं, पण सगळाच गेला, पुन्हा अख्खाच डिस्प्ले गेला आता तर. आणि डिस्प्ले जाऊनच्या जाऊन ऐकाय तरी आला असतं, नेमकं रेकॉर्डिंग तरी ऐकलं असतं. त्याचा ती बॉक्स आहे का, मेन ती बॉक्सच गेला. घाला काय करायचं ते मला कळा. म्हणलं विषय सोडून दिला, म्हणलं बघू आता जेव्हा घेणं होईल तेव्हा. तर बघा आज मी अशी दारात पण मस्त अशी छान रांगोळी काढलेली. इथं बघा इकडची दिसते, इथं ही अशी काढलेली रांगोळी, इकडं पण काढलेली. जास्त दिसत नाही, बॅक कॅमेरा केल्यावर व्हिडिओ कट होतोय. तर चला मी घेते आवरून काम आता. तोवर पुरण शिजते, भात पण शिजाय घालते. शंभू माया हे तर झोपली होती चांगली मस्त, आणि शंभू आता उठलाय, त्याला भात दिलाय खायला. खातो खा खावा भात खातोय, त्याचं जरा दुखतंय, पोटात दुखतंय त्याच्या. तर चला पुरणपोळीचा व्हिडिओ बघत राहा. कशी वाटते पुरणपोळी मला कमेंट करून सांगा, मला जमते का ते. अशीच म्हणते मी दरवेळेस, पण चला आज पण सांगा मला कसा काय वाटते पुरणपोळीचा स्वयंपाक. चला बाय. तर बघा मस्त असं पुरण वाटून झाले, चाळणीतून खूप छान पुरण पडते बरं का. एवढं असं किती छान झाले, एकदम बारीक असं. तर पावशेर पुरणाच्या डाळीचे एवढं पुरण झाले. इथं येळवणी काढून ठेवलेले, ह्याला येळवणी म्हणतात. आता म्हणतात कटाच्या आमटी कुठं फलानं दिसताना, आम्ही येळवणीच्या आमटीच म्हणतो. आणि इथं आहे भात, भात झालेला आहे. हे श वीसची नोट का ठेवली, मगाशी भिजली त्याच्यामुळे इथे ठेवलेली, हे वाटून ठेवलेलं. तर चला इथं वाटण काढते आमटीचं आता. तर बघा आमटीचं चांगलं मस्त असं तेलात परतून घेते. रेसिपी काय नाही दाखवली, मला बऱ्याच दिवसात दाखव, पण आता ध्यानात आलं. काय ना चार्जिंगच नाही स्वतःचं. हे सगळं वाटण आहे, लसूण, खोबरं, कांदा, टोमॅटो, अजून बरंच काय काय. आज मी तीळ पण घातलेलं. तर मी परतून घेते कोथिंबीर. हां ते इथे येळवाने ठेवलेले, आम्ही येळवणच म्हणतो. कटबीट का कटाची आमटी बिमटी काय म्हणत नाही. अशी डाळ पण ठेवलेली असते थोडीशी ह्याच्यात. अशी असते भाताबरोबर एकदम छान लागते आणि गरम गरम पोळीबरोबर नाही तर शिळ्या पोळीबरोबर लय भारी लागते. थोडीशीच म्हणजे बस झाली आमच्यापुरती तेवढी बस होती. सवासणी ही असले का मग एवढे प एवढं पातेलं म्हणजे नाही पुरणार, थोडंसं मोठं होणार आहे सवासणी आपल्या पुढच्या आठवड्यात. देव देव करायला आम्ही जाणार आहे. चला शिजली आता मस्त आमटी. ते वाटाणे एकदम परतून घेतले मस्त त्याला. कढीपत्ता काय नाही आहे आता पावसा पाण्याचं कुठं लेकरांना बी आणायला आणि इथं दुकानात पण नसतोच शक्यतो जास्त. उकळायचे अजून मस्त उकळल्या होती. झाला स्वयंपाक, लय उशीर झाला स्वयंपाकाला कारण उशिरा लागली होती त्याच्यामुळं तिथं दूध तापवून ठेवलंय आणि पियाला पाणी घेऊन बसले. माझी सगळी तयारी असते, म्हणजे तयारीनिशी बसत असते मी. पोत्यावर गरम तवा ठेवला होता म्हणजे की पोत गरम लागते ना, आणि मी बसायला पोतच घेते असं. हे भारी. आणि इथं बघा येळवण्याची आमटी ये ना अलीकडे दाखव नीट, नीट दाखव. इथं बघा ही अशी येळवण्याची आमटी आहे. आणि इथं भात आहे, इथं देवाला निवद दाखवलेला आहे शंभूने. आणि इथं दूध आहे. इकडे शंभूकड कर ग तिकडे जरा.
चोरटा बघ.
चोरटा नाही त्याला सर नाही, तो झोपून चाललंय त्याचं उगा आता लुळून.
अगोदर कवा घेतली कुरडई तेच कळलं नाही.
बघ ना त्याचं कसं चाललंय. आणि इकडं कर स्टॉप.
थोडी खाऊन टाकते.
बघा मस्त अशी आमटी झालेली आपली. शंभू माया सगळे जेवण करून बसलेले ते. इथं कोरडे आहे. ती विष्णू कसा असतो विष्णू तसा झोपलाय विष्णूसारखा.
शंभू आपल्या विष्णूचा.
विष्णू महेश. हे चपात्या झाल्या शिल्लकच्या, पीठ होतं मग म्हणलं कशाला. आणि पुरणपोळी बघा अशी झाली माझी, कशी वाटते मला कमेंट करून सांगा. आणि मला जमली का ते पण सांगा. पुरणपोळ्या मला जमत्यात का ते सांगा. फुटली एवढी एकच फुटली वरची, बाकीच्या नाहीत फुटलेली.
तर चला बाय. इथं दूध तापून ठेवले, करते मी जेवण. मी सकाळपासून जेवलेले नाही, जेवते मी आता. या तुम्ही पण जेवायला.